जय श्रीराम. नमस्कार, माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, उद्धव ठाकरे सातत्याने प्रश्न करत आहेत की मला सांगा ना, मी hindutva कुठे सोडले ते. अनेक उदाहरणं आहेत ज्यामुळे हे सिद्ध होतं की यांनी hindutva केव्हाच सोडलेलं आहे. मराठी मुद्दा हा सुद्धा यांच्यापासून केव्हाच लांब गेलेला आहे. मात्र परत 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 तेच तेच प्रश्न उद्धव ठाकरे सारखे विचारत असतात आणि आमच्यासारख्यांना प्रश्न पडतो की अरे, उदाहरणं द्यायची तरी किती द्यायची, त्याला काही मर्यादा. मात्र आता झालेलं असं आहे की जेव्हा जेव्हा कोमटराव हा प्रश्न विचारतील तेव्हा तेव्हा आपण त्यांना नवं नवं उदाहरण देत जाऊया. नुकताच कोमटरावांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त एक भाषण ठोकलं. या भाषणामधून त्यांनी परत एकदा हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की मी hindutva सोडलेलं आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर मला सांगा, मी बाजूला होतो. एखाद्या एकनिष्ठ शिवसैनिकाने येऊन मला सांगावं की हे तू त्या लायकीचा नाहीयेस, चल बाजूला हो, मी लगेच SHIVSENA प्रमुखपद या पदावरून बाजूला जातो आणि दुसऱ्याला कोणाला तरी SHIVSENA प्रमुख बनवतो. हे आज बोलताय, मात्र यांना सोडून गेलेले जे चाळीस आमदार, खासदार आणि नेते पदाधिकारी शिवसैनिक आहे, हे कशामुळे सोडून गेले हे यांनी कधीच लक्षात घेतलं नाही का? त्यांचं काय म्हणणं होतं? त्यांचं हेच म्हणणं होतं ना की अहो, तुम्ही hindutva सोडलेलं आहे, तुम्ही आता SHIVSENA प्रमुख या हिंदुत्ववादी संघटनेच्या प्रमुख पदावर राहण्याच्या पात्रतेचे उरलेले नाही आहात, तेव्हा बाजूला व्हा, एखादा सक्षम हिंदुत्ववादी विचारांचा माणूस तिथे पक्ष पक्षप्रमुख म्हणून बसवा. हेच म्हणणं होतं ना लोकांचं. किंवा जे सोडून गेले त्यांचं म्हणणं असं होतं की ठीक आहे, आम्हाला बदल नकोय, तुम्हीच राहा त्या पदावर, तुम्हीच विराजमान राहा, पण hindutva तर सोडू नका. अहो, ज्या विचारांमुळे आपल्या पक्षाची पाळंमुळं या maharashtraमध्ये रुजली गेलेली आहे ते विचारच जर तुम्ही सोडणार असाल तर मग लोकांनी का म्हणून आपल्याला सपोर्ट करावा, का म्हणून लोकांनी आपला विचार करून आपलं मतदान आपल्याला मतदान करावं? हा साधा विचार या सगळ्या आमदारांच्या मनामध्ये होता. या आमदारांना भीती होती की आपण hindutva सोडलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण जर आपल्या मतदारसंघामध्ये पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतं मागायला गेलो तर लोक खेटरानं मारतील आपल्याला. उघड उघड हे आमदार बोलून दाखवत होते तेव्हा लक्ष दिलं उबाठाने? अजिबात नाही. उलट गद्दार, आईचं दूध विकायला निघालेले, निघा इथून, मला तुमची गरज नाहीये असं म्हणून हाकलून लावलं हो, झिडकारून टाकलं. मध्यस्थी करण्यासाठी जी मंडळी यांच्याकडे जात होती त्यांना सुद्धा हे धमक्या देत होते की तुम्ही त्यांची बाजू घेऊन आला आहात का, तुम्हाला सुद्धा तिकडे जायचंय का, चला निघा, गेट आउट, दरवाजे उघडेत आमचे, ज्याला जायचंय त्यानं जा. एखादा माणूस हे वाक्य अनेकदा म्हणत असतो की माझ्या घराचे दरवाजे उघडे आहेत. का म्हणतो आपण? तर समोरच्याला मदत करण्याच्या उद्देशाने. समजा आज तेजस तुंगार असं जर बोलला की साहेब अर्ध्या रात्री कधीही हाक द्या, माझ्या घराचे दरवाजे तुमच्यासाठी सतत उघडे आहेत, याचा अर्थ काय होत असतो की मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे, मी तुमच्या सगळ्या संकटकाळी तुमच्यासाठी धावून येणार आहे, तुमच्यासाठी मदत करण्यासाठी मी सदैव पुढे असणार आहे. हा त्याचा अर्थ होतो. मात्र उद्धव ठाकरे यांच्या उघड्या दरवाजांचा अर्थ असा आहे की हे निघा बाबा, बाहेर जा तुम्ही, तुम्ही प्लीज इथे येऊ नका, माझ्याकडे मदत अजिबात मागू नका, मी भिकारी आहे, कफल्लक आहे, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही. ठीक आहे, तुमच्याकडे द्यायला पैसा नसेल किंवा पावर नसेल, अरे पण प्रेमाचे दोन शब्द तर असू शकतात ना माणसाकडे, ते सुद्धा नाहीये त्यांच्याकडे. म्हणजे हे किती शब्द भिकारी सुद्धा झालेले बघून घ्या. आम्हा घरी धर शब्दात जिचं रत्ने असं संत तुकोबा राय आणि यांच्यासारखे श्रेष्ठ संत सांगून गेलेले आहेत. ह्यांच्याकडे तर शब्द सुद्धा नाही आहेत. जे शब्द आहेत ते काय, खंजीर कोथळा, खंजीर कोथळा, अमक तमक हे ते ते. आणि हे खंजीर कोथळा करत करतच बघा आम्ही कसे जहाल हिंदुत्ववादी आहोत वगैरे वगैरे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, मात्र तोंडावर आपटतात. आता हे हिंदुत्ववादी कसे नाही हे परत एकदा सिद्ध करायची वेळ आली तेव्हा नीट ऐका. अहिल्यानगरमध्ये श्री क्षेत्र मढी नावाचं एक स्थान आहे जिथे कानिफनाथांचं मंदिर आहे. दोन हजार पाच मध्ये वक्फ बोर्डाने कानिफनाथ मंदिर आणि कानिफनाथ मंदिराच्या आजूबाजूचा चाळीस एकरांचा मंदिराचा जो परिसर आहे, जी जागा आहे, त्यावर दावा ठोकला. तीन वेळा यावर नोटीस कानिफनाथ मंदिर ट्रस्टला देण्यात आलेली आहे. देगलूरमधल्या दोनशे शेतकऱ्यांच्या जमिनींवर वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला आहे आणि त्यांना त्यांच्या जमिनीवरून हाकलून देण्यात आलेलं आहे. कर्नाटकमध्ये दोन हजार एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा ठोकला आणि ती जमीन गिळंकृत केली. कर्नाटकमध्ये तर काँग्रेसचं सरकार आहे, ते तर काहीच करणार नाही या बाबतीत, हे तर विधिलिखित आहे. महाराष्ट्राचं काय? महाराष्ट्राचं काय? अहिल्यानगर सारख्या आपल्या इत-, इतक्या गजबजलेल्या परिसरामधल्या श्रीक्षेत्र मढीच्या कानिफनाथ मंदिरावर तुम्ही दावा ठोकता आणि तरी सुद्धा आपल्याकडचे नेते काहीच बोलत नाहीत यावर. तो निलेश लंके अहिल्यानगरमधूनच निवडून आलेला आहे, काही बोलला यावर? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार घटना कसा बोलेन? बोलला तर मग यांची हिरवी मतं नाराज होतील ना.
वक्फ बोर्डाच्या याच ज्या अमर्याद अधिकार दिलेले जे यांचे कायदे आहेत याच्यावरच नियंत्रण यावं यासाठी सरकारने एक बिल आणलं. या बिलाचा विरोध सगळ्यात पहिले कोणी केला? काँग्रेस. काँग्रेसच्या पाठोपाठ तृणमूल काँग्रेस, त्याच्या पाठोपाठ जे डी यू, त्याच्या पाठोपाठ सगळ्यात महत्त्वाची भूमिका यामध्ये कोणी निभावली असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आणि त्याही पेक्षा महत्त्वाची भूमिका जर कोणी निभावलेली असेल विरोध करण्यामध्ये तर उबाठा गट. संसदेमध्ये जेव्हा हे बिल पास करण्यात आलं तेव्हा ह्या लोकांनी सगळ्यांनी तिथून वॉकआउट केलं, यांनी चर्चाच होऊ दिली नाही, संसदेचं अधिवेशन स्थगित करून टाकलं. हे लोक संसदेमध्ये खासदार पाठवतो आपण, हे सगळेजण हे संसदेचं कामकाज चालण्यासाठी आपण पाठवतो की का संसदेचं कामकाज बंद पाडण्यासाठी पाठवतो आपण? आमच्या टॅक्सचा पैसा, आमचा अमूल्य वेळ तुम्ही असा का वाया घालवता असा प्रश्न कधीतरी आपले पत्रकार यांना विचारणार आहेत का? आता सुद्धा केंद्र सरकारने वक्फ बोर्डाचं जे बिल आहे त्यातले जे हे काळे अधिकार आहेत, हे जे अनिर्बंध अधिकार आहेत, जे कायदे बनलेले आहेत त्यावर नियंत्रण आणण्यासाठी एक बिल आणलेलं आहे. हे बिल पास व्हावं यासाठी एका जे पी सीची नियुक्ती म्हणजे जे पी सी तयार करण्यात आली, संयुक्त संसदीय समिती म्हणतात याला. यामध्ये विरोधक सुद्धा आहे आणि केंद्र सरकारचे खासदार सुद्धा आहे. विरोधकांमध्ये कोण जाऊन बसलं इथे? ओवेसी, माफ करा, अरविंद सावंत उबाठा गटाचे, हे या जेपीसीच्या विरोधात आहे. गेल्या आठवड्यामध्ये जेपीसीने हा मुद्दा समोर आणलेला होता आणि हा मुद्दा समोर आणल्यानंतर या लोकांनी तिथे बोंबाबोंब करायला सुरुवात केली की बावीस तारखेला कसं काय मीटिंग घेतली तुम्ही, तुम्ही तर तेवीस चोवीसला घेणार होते ना, मग बावीसला कसं काय मीटिंग घेतली, बावीसला कसं काय मीटिंग घेतली असं म्हणत गजब केला आणि बावीस तारखेची मीटिंगच होऊ दिली नाही. हे तिथून निघून गेले आणि एक दिवसासाठी जेपीसीने म्हणजेच जेपीसीचे जे अध्यक्ष आहेत जगदंबिका पाल यांनी या सगळ्या विरोधातल्या खासदारांना, या समिती सदस्यांना त्या जेपीसी मधून एक दिवसासाठी निलंबित करून टाकलं. त्यावर सुद्धा ह्या लोकांनी बोंबाबोंब मारायला सुरुवात केली की बघा डिक्टेटरशिप सुरू झालेली आहे आपल्या देशामध्ये, हुकुमशाही आलेली आहे. अरे तुम्ही मूर्खासारखं वागता, तुम्ही संसदेचा अमूल्य वेळ वाया घालवता, तुम्ही लोकांचा टाइमपास करता तिथे जाऊन आणि वरतून तुम्हीच म्हणता की डिक्टेटरशिप आलेली आहे. एखाद्या शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्यानं जर गृहपाठ करून गेला नाही, होमवर्क जर करून गेला नाही ना, तर हातावर छड्या खायला लागायच्या. तेव्हा आमच्या वेळी तर आम्ही खूप छड्या खाल्लेल्या आहेत, कारण खेळण्यातच आम्ही रमायचो, आमचा अभ्यासात जास्त लक्ष लागलं नव्हतं.
शाळेतली ही अवस्था आहे. अरे तुम्ही तर देशाच्या सर्वोच्च मंदिरात बसलेले आहात ना, जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही तिथे गेलेले आहात आणि तुम्ही असा वेळेचा अपव्यय करता. तुम्हाला कोणती शिक्षा देण्यात यावी? उलट टांगून मिरचीचा धूर द्यायला पाहिजे अशा लोकांना साहेब. त्याचं कारण असं आहे की देशाचा हा अमूल्य वेळ जितका वाया जाईल तितकं आपलं नुकसान होत जाणार आहे देशाचं. हे यांच्या अजिबातच लक्षात येत नाही. लक्षात येत जरी असलं तरी हे लोक मुद्दाम वागतात. राहता राहिला मुद्दा उबाठाच्या हिंदुत्वाचा, तर उबाठाचं hindutva हे किती फोल आहे हे Arvind Sawant यांना दाखवून दिलेलं आहे. कारण जेपीसीची परत जेव्हा मीटिंग झाली, जगदंबिका पाल यांनी पुन्हा एकदा दुसरी तारीख देऊन जेपीसीची मीटिंग बोलवली. या मीटिंगमध्ये वक्फ बिलाच्या विरोधात कोण आहे, म्हणजे वक्फ बिलाच्या कायद्यांवर नियंत्रण आणणारं जे बिल आहे त्याच्या विरोधात कोण आहे आणि त्याच्या बाजूने कोण आहे याचा मतदानाचा एक कौल घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये Arvind Sawant या बिलाच्या विरोधात आहे, ओवेसींच्या खांद्याला खांदा लावून उभे आहे. हे उबाठाचं hindutva आहे का? उद्या चालून वक्फ बोर्ड यांच्याचमुळे आणखी शेफारला, आणखी माजला आणि उद्या चालून वक्फ बोर्डाने जर असं सांगितलं की मातोश्री दोन ही जागा आमची, काय करेल तेव्हा उबाठा? निघून जाईल का लंडनला? उबाठाचा मुलगा हा पेंग्विन हा गेल्या दोन तीन आठवड्यांपासून बोंबाबोंब मारतोय की देशामध्ये बांगलादेशी घुसखोर घुसले, बांगलादेशी घुसखोर घुसलेले आहेत. जमात बँड्रामध्ये वांद्र्यात एकशे ऐंशी झोपडपट्ट्या ज्या होत्या त्या उद्ध्वस्त करायला प्रशासन गेलेलं होतं बुलडोझर घेऊन. या झोपडपट्ट्यांमध्ये कोण राहत होतं? बांगलादेशी घुसखोर. मात्र या झोपडपट्ट्या तोडायच्या नाही यासाठी बाह्या सरसावून कोण पुढे धावलं? वरुण सरदेसाई, हा उबाठाचा नवनिर्वाचित आमदार, त्याचा मावस भाऊ आहे हा पेंग्विनचा, आणि पेंग्विन स्वतः. आम्ही या झोपडपट्ट्या तोडू देणार नाही, आम्ही ह्या बांगलादेशी घुसखोरांना इथून जाऊ देणार नाही, हे आमचे मतदार आहे. म्हणजे एकीकडे बोंब मारायची की बांगलादेशी मतदार घुसताय, दुसरीकडे बोंब मारायची की आम्ही यांना जाऊ देणार नाही, सरकार बघा कशी अरेरावी करतंय आणि सरकार बघा कसं मुस्लिमांच्या विरोधात काम करतंय. म्हणजे डबल वागायचं, लोकांमध्ये भ्रम पसरवायचा. त्याच्यानंतर याच बांगलादेशी मुसलमानांना I cards बनवून द्यायचे, पक्के घरं बनवून द्यायचे, यांची सगळी कागदपत्र बनवून द्यायची. मग नंतर हेच जमिनी बळकवत जाणार आणि मग याच जमिनी वक्फ बोर्ड ताब्यात घेणार. हे अनेक वर्षांपासून चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता हे खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. म्हणूनच वक्फ बोर्डावर नियंत्रण असणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यासाठी केंद्र सरकार पावलं उचलतंय. मात्र त्यामध्ये खोडा घालण्याचं काम आता उद्धव ठाकरे गट करत आहे आणि यामुळेच उद्धव ठाकरे यांनी परत एकदा हा प्रश्न अजिबातच विचारू नये की मला सांगा ना मी hindutva कधी सोडलं ते किंवा hindutva कुठं सोडले, तर इथं सोडलंय तुम्ही hindutva. ठाकरे साहेब, इथं सोडलं तुम्ही hindutva.
अजूनही वेळ गेलेली नाही आहे. अरविंद सावंत यांनी थोडा विचार करावा, स्वतःचा नाही स्वतःच्या देशाचा. बरं ठीक आहे, चला स्वतःच्या देशाचा पण विचार करू नका सावंत साहेब, तुमच्या पूर्वजांचा विचार करा हो, पूर्वजांच्या पूर्वजांचा विचार करा. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, या प्रेरणेने छत्रपती शिवप्रभूंनी स्वराज्याची स्थापना केली. त्या स्वराज्यामध्ये अठरा पगड जाती जमातीचे लोक होते, त्यात तुमचे पूर्वज सुद्धा असणार जे या मातीसाठी लढलेले आहेत. आणि तुम्ही बघा निर्लज्जासारखे हीच माती, हाच आपल्या जमिनीचा तुकडा वक्फ बोर्डाच्या घशात घालायला निघाला आहात. लाज वाटली पाहिजे, उबाठा गटाला सुद्धा लाज वाटली पाहिजे. वरतून तोंड करून प्रश्न करता आम्ही hindutva कुठं सोडूया आम्हाला सांगा म्हणून. घ्या हे एक उदाहरण, तुम्ही hindutva सोडल्याचं. तुम्ही भ्रष्ट झालेला आहात, तुम्ही भ्रमिष्ट झालेला आहात, सत्तेविना तुमची आत्मा तडफडायला लागलेली आहे. ज्याप्रमाणे एखादा मासा पाण्याबाहेर काढला की फडफडायला लागतो, तसं तुमचं सत्तेविना आता झालेलं आहे. आणि आता बीएमसीच्या निवडणुका आपल्या हातातून निघून जाणार आहे, बीएमसी सुद्धा आपल्या हातातून निघून जाणार आहे. याची कुमकुम लागल्यामुळे तुम्ही आणखी पागलसारखे करायला लागले आहात, तुम्ही अजून आक्रस्ताळे झालेले आहात. मात्र हाच तुमचा आक्रस्ताळेपणा तुम्हाला आणखी रसातळाला घेऊन जाणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे मित्रांनो, आणि ही गोष्ट कोणीही बदलू शकत नाही. प्रभू श्रीरामांना नाव ठेवायचं, हिंदू देवी देवतांना नाव ठेवणाऱ्यांना जवळ करायचं आणि वरतून प्रश्न करायचा की मला सांगा ना मी hindutva कुठं सोडलेलं आहे. वक्फ बोर्डाला याच उद्धव ठाकरेंनी पाठिंबा दिलेला होता. जाहीर सभेतून बोलत असताना उद्धव ठाकरे स्वतः बोललेले आहेत की वक्फ बोर्डाला केंद्र सरकार कसा काय धक्का लावतो तो मी बघतो म्हणून. अरे तू कोण? राज ठाकरे यांनीच प्रश्न केलेला होता ना, अरे तू कोण? sambhajinagar च्या नावाच्या बाबतीमध्ये जेव्हा गदारोळ माजला होता तेव्हा तोच प्रश्न आज आम्ही करतो की उद्धव साहेब ठाकरे तुम्ही कोण? तुम्हाला जर वक्फ बोर्डाचा इतकाच पुळका आलेला असेल तर तुमची मातोश्री दोन आणि तुमच्या लंडनच्या सगळ्या प्रॉपर्टीज वक्फ बोर्डाच्या नावावर करून टाका, आमचं काही म्हणणं नाही आहे. मात्र आम्ही आमची मंदिरं, आम्ही आमच्या मंदिरांच्या जागा, आमच्या वाडवडिलांनी आमच्यासाठी कमवलेल्या जागा वक्फ बोर्डाच्या घशामध्ये जाऊ देणार नाही. त्यासाठी गरज पडली तर तीव्र आंदोलनं या महाराष्ट्रामधून सुद्धा उभे राहतील आणि त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. आणि म्हणूनच आज MAHA PRAPANCH ठामपणे हिंदुत्ववादी विचारांसोबत आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर हिंदुत्ववादी विचारांसोबत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा, कारण प्रभू श्रीरामांच्या नावानेच आपलं आयुष्य तरणार आहे याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. जर दगड तरू शकतात तर आपण तर हाडामासाची माणसं आहोत, त्या प्रभू श्रीरामाचे बजरंगबलीचे भक्त आहोत, आपलं आयुष्य सुद्धा नक्कीच तरलं जाईल. मित्रांनो, प्रभू श्रीरामाचं नाव आपल्या मुखामध्ये सतत यावं आणि या असल्या भंपक हिंदुत्ववाद्यांचा बुरखा टाराटारा नेहमी फाडता यावा म्हणून आम्ही नेहमीच व्हिडिओ प्रपंच करत राहणार आहोत. तुमचे आशीर्वाद, तुमचा पाठिंबा आणि तुमचं सहकार्य सतत आम्हाला मिळत राहो एवढीच त्या प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान अजिबात म्हणायचं नाही. गेली सत्तर वर्ष आपण बघतोय कोणाला सन्मती मिळाली आणि त्या सन्मतीचा कोणी कसा वापर केलेला आहे ते. कशासाठी हवाय तुम्हाला ईश्वर आणि अल्लाह तुमच्या पवित्र मूळ राम भजनामध्ये? सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिक्रांत हे म्हणता येत नाही, हे म्हणता येत नाही, हे मूळ पवित्र भजन म्हणता येत नाही. माहीतच नाही ना आवारा, सांगितलंच नाही ना कोणी. मग आता सांगतोय तेव्हा ऐका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा. हिंदू मित्र परिचयांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी ज्या आहेत त्यांच्यासाठी अर्थार्जनाच्या रोजगाराच्या ज्या योजना आपण राबवणार आहोत त्यासाठी आर्थिक सहाय्य आणि पाठबळ मिळेल. प्रपंच परिवाराच्या नोंदणी बाबतीतले सगळे डिटेल्स लवकरच आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तेव्हा नियमितपणे महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनल्सवरील व्हिडिओ बघत चला, त्यामध्ये सहभागी होत चला, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचा हिस्सा बनत चला, एवढीच आमची छोटीशी विनंती आणि प्रार्थना. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.